हॅलो नमस्कार, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपलं यूट्यूब चॅनल Siya's Momमध्ये. तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे की आम्ही एका वेळी दोन घरं बुक केलेली आहेत. एक आम्ही स्वतः केले आणि एक माझ्या मिस्टरांची बहीण आमच्या दिदींनी केलं आहे. तर आमची पूजा तर काही दिवसांपूर्वी झाली आणि आज आहे आमच्या दिदींची पूजा. त्यासाठी आम्ही सकाळी सकाळी लवकर लवकर पूजेसाठी त्यांच्याकडे आलेलो. त्याआधी मला कमेंट करून नक्की सांगा की आपलं एंट्रन्स कसं दिसतंय. व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढं कळणार नाही, पण ते टेक्स्चरमध्ये ब्लू आणि व्हाईट कलर मी घेतला आहे. पूर्ण रेडी झालं की मी तुम्हाला जवळूनही दाखवेल. तर त्यानंतर आम्ही आलो 12th फ्लोअरला दिदीकडे पूजेसाठी. आम्ही दोघांनी सेम बिल्डिंगमध्ये घर बुक केली होती आणि आमचा आहे 11व्या फ्लोअरला आणि दिदींचा आहे 12व्या फ्लोअरला. त्यांनी लिव्हिंग रूममध्ये पूजा मांडलेली आहे. तर बघा, सकाळी सकाळी पूर्व दिशेला दोघांचीही घरं आहेत, तर सकाळी सकाळी किती सुंदर असं असं मस्त असं ऊन पडलंय. त्यांचं इंटेरियरचं काम चालू आहे, पण त्यांनी आधी मास्टर बेड आणि किड्स बेडमध्ये काम ते करतायत, त्यामुळे लिव्हिंग रूममध्ये तुम्हाला सध्या दिसणार नाही, पण व्हिडिओच्या एंडिंगला मी तुम्हाला दाखवते ते कसे करतायत. तर मागच्या व्हिडिओला खूप साऱ्या कमेंट केलेल्या की तुमच्या तिथे फ्लॅट्स अवेलेबल आहेत का, ज्यांना ज्यांना बाय करायचे त्यांना. तर आम्ही घेतलं बी बिल्डिंगमध्ये, तर तिथे तर अवेलेबल नाही आहे वाटतं, म्हणजे असतील पण तर एक दोनच असतील, एवढे काही ऑप्शन नाही आहेत. पण सी बिल्डिंग जी कन्स्ट्रक्शनमध्ये, तर तिथे भरपूर असे फ्लॅट्स अवेलेबल आहेत. तुम्ही चेक करा, तुम्हाला एरिया आणि सोसायटीचं नाव तर माहितीच आहे. तर सकाळी आमचं नणंद भावजाईचं असं छान आवरून वगैरे डेकोरेशन थोडंसं करणं चालू होतं, त्यांची जरा आवरावर चालू होती पूजेची आणि मी म्हटलं चला थोडंसं डेकोरेट करूयात मागे. व्हिडिओच्या एंडला मी तुम्हाला दाखवते की आपलं घराचं जे कलरिंगचं काम आहे हे कुठपर्यंत आलं आहे. जो मेन कलर आहे आपला लिव्हिंग रूमच्या वॉलचा, मेन वॉलचा, जो सँड्स ऑफ टाईम हा आपण कलर घेतला एशियन पेंटचा रॉयलमध्ये. जी सोफ्याच्या पाठची वॉल असणार आहे, मेन वॉल असणार आहे, त्याला त्यांनी कलरिंग केलं आहे, ते मी पुढे तुम्हाला दाखवतेच. आज त्यांनी किड्स बेडमध्ये आपण जो छोटासा बेड बनवला आहे, छोटा म्हणता येणार नाही, क्वीन पण साईज म्हणता येणार आहे, मीडियम साईजचा बेड आहे, त्याला त्यांनी हायड्रॉलिक केलं आहे, तेही तुम्हाला दाखवते की त्यांनी कसं केलं आहे त्याला हायड्रॉलिक. आणि मंदिराचे जे पिलर लावले त्यालाही छान असा कलर दिला आहे, वुडन टेक्स्चरमध्येच आपण कलर दिला आहे. तर इकडे आमची पूजा संपन्न होत आली आहे. तसं तर दोघांनाही वास्तुशांतीच करायची होती, पण आता जे दिवस चालू आहे त्यामध्ये तर काही चांगला मुहूर्त नाही, डायरेक्ट दिवाळीनंतरच मुहूर्त आहे, म्हणून आम्ही दोघांनी सत्यनारायणची अशी छोटीशी गोडशी पूजा केली. सत्यनारायणची पूजा केली म्हणजे कसं कधीही घरामध्ये येण्यासाठी काही प्रॉब्लेम होत नाही असं तर सगळे मोठे म्हणतात.
नवीन घर झाले म्हणून झाली मनाची शांती, नवीन घर झाले म्हणून झाली मनाची शांती. ज्ञानेश्वर पाटलांचं नाव घेते पुण्य मी वती.
तर इकडे नणंदबाईंनी छान असं नाव घेतलं, तिकडे जिजू लाजताय वाटतं. <laughs> त्या दोन्ही बाथरूममध्ये गिझर आज इन्स्टॉल केले.
आणि ही आहे आपला फायनल कलर, आपल्या वॉलचा कलर सँड्स ऑफ टाईम. कसा वाटतोय नक्की सांगा. जेव्हा सर्व आपण लाईट्स ऑन करतो तेव्हा तो कलर खूप सुंदर वाटतो. आम्ही जो वरचा बीम आहे त्याला कलर नाही केला, जी फक्त वॉल आहे त्यालाच आम्ही कलर केला आहे सँड्स ऑफ टाईम. हा सेम कलर आपल्या मास्टरमध्ये सुद्धा आला आहे. तर 2-3 दिवसानंतर शिफ्ट व्हायचं आहे म्हटल्यावर सगळे आज कामाला लागलेत, म्हणजे कलरिंगवाले सगळे पेंटर आहेत, इकडे आपले फर्निचरवाले आहेत. मी तुम्हाला म्हटलं ना की आपल्याला छोट्या बेडला आज हायड्रॉलिक करतायत ते. आपला स्टडी टेबल कसा वाटतोय नक्की सांगा. मी व्हिडिओ शूट करायला आली तेव्हा हे हसत होते, त्याचं कारण तुम्हाला दाखवते. <laughs> हे बघा इकडे काय चाललंय. जी आजची फिटिंग आहे ती असंच त्यांना करावी लागते. मोल्डिंग आपली फायनली डन झाली, त्याला छान अशी कलरिंग पण केली आहे, तर छान वाटत होतं. साईडला दोन आपले, त्यामध्ये मी वॉलपेपर लावणार आहे आणि साईडला दोन असे लाईट्स येतील. पूर्ण घरामध्ये 5-6 ठिकाणी वॉलपेपर लावायचे, पण कळतच नाही कुठे कोणता लावायचा. भरपूर ऑप्शन आहे त्यामध्ये. जर तुम्ही लावलेले असेल किंवा तुम्हाला माहिती असेल थोडीफार तर प्लीज मला थोडंसं सजेशन द्या आणि प्लीज कमेंट करा. हे जे साईडने तुम्ही बघताय ब्लॅक कलरच्या रॉड आहेत, रॉड मला नाही सांगता येणार त्याला काय म्हणतात, ते हायड्रॉलिकचंच आहे. तर अशा पद्धतीने त्यांचं चालू होतं. इकडे आपण प्रोफाईल लाईट टाकतोय पूर्ण POPमध्ये लावले त्यांनी. कसे वाटताय? छान वाटतायत ना? त्या प्रोफाईल लाईटचा कलर काहीतरी वॉर्म व्हाईट आहे वाटतं. आज फायनली TV unit पण रेडी होणार आहे. साईडला त्यांनी एवढं कवर का केलं आहे, तर आपल्या एक साईडनी स्ट्रीप आहे गोल्डन कलरची आणि एक साईडला ॲक्रॅलिक आहे, तर त्यावर तो कलर नको जायला, म्हणजे ते स्प्रेनी कलर करणार आहेत, नॉर्मल कलर करणार नाही आहेत त्याला. दीदीच्या घरची पूजा झाल्यानंतर हा 15 दिवसानंतरचा व्हिडिओ. हे आहे दीदीचं घर, तुम्हाला दाखवते मी. तर वरती त्यांनी सिंपल अशी POP केली आहे. आम्ही फक्त हॉलला POP केली, त्यांनी सर्वच रूमला POP केली. I think किचनमध्ये नाही केली वाटतं, किचनमध्ये फक्त प्रोफाईल लाईट्स असणार आहे त्यांचे पण. हे जे कन्स्ट्रक्शन दिसतंय, सिव्हिल वर्क दिसते, त्यांनी थोडीशी एक्सटेंड करून घेतली ती वॉल आणि त्यांनी दोन साईडला किचनचे प्लॅटफॉर्म केले आहेत, कारण त्यांना थोडंसं वास्तुशास्त्र फॉलो करायचं होतं. कारण की असं म्हणतात की स्वयंपाक करताना नॉर्मली पूर्वेकडे हवं आहे तोंड, म्हणून त्यांनी तो प्लॅटफॉर्म तयार केला. इकडे बाल्कनीमध्ये किचनचंच काम चालू आहे आणि वरती छान अशी पॅनलिंग पण केली त्यांनी. आतमध्ये गेल्यानंतर म्हणजे दोन्ही घरं सेमच आहेत, काहीच फरक नाही आहे, फक्त त्यांनी आता थोडंसं सिव्हिल वर्क केल्यामुळे थोडंसं डिफरन्स वाटेल. ही आहे किड्स बेडरूम, म्हणजे प्रिष्काची बेडरूम आणि तिकडे असा छानसा पीनट बटर कलर घेतला आहे विथ कॉम्बिनेशन व्हाईट. वरती छान अशी POP केली आहे, वरती लॉफ्ट रेडी आहेत आणि खाली छानसा कबर्ड, प्रिष्का मॅडमचा कबर्ड. काम बरंचसं राहिलं आहे. इकडे प्रिष्का. दोघं घरांमध्ये काही असा डिफरन्स एवढा नाही आहे, फक्त एंट्री केल्यानंतर मेन डोअरला माझं जे घर आहे ते पूर्ण लेफ्ट साईडला आहे आणि दिदीचं घर हे पूर्ण राईट साईडला आहे. फायनली ही त्यांची रेडी आहे मास्टर बेडरूम. इथे त्यांनी मास्टरमध्ये बेड केला आहे. त्यांनी दोन स्टडी टेबल केले. तर हा आहे मेन मास्टरचा स्टडी टेबल. इकडे छानसा वॉर्डरोब, तिकडे येणार आहे स्लायडिंगवाला मिरर आणि ह्या दोन मॅट्रेस त्यांनी बनवून घेतल्या आहेत. तर आज इकडे आलेलो आम्ही थोडंसं वॉलपेपर सिलेक्शनसाठी. इकडे I think moulding पण बनवून देतात वाटतं ते, पण आपण ऑलरेडी मोल्डिंग बनवली आहे. मला वाटलं होतं लगेच सिलेक्शन करू आणि त्यांना देऊन टाकू, पण एवढे सारे ऑप्शन दिल्यानंतर कन्फ्युजन. तर एक ॲप दिली त्यांनी, तर म्हणे घरी चेक करा आणि मग सांगा आम्हाला. त्यामुळे म्हटलं तुम्हाला तुमच्याकडे थोडंसं असेल काही आयडियाज तर प्लीज मला शेअर करा, कमेंट करा. तर सियासारखे आवाज करते आणि रेकॉर्ड पण करू देत नाही. तर आजच्यासाठी एवढंच. लवकरच आपला फायनलवाला व्हिडिओ पण येणारच आहे. तर प्लीज लाईक करा, शेअर करा. कुणाला घर घ्यायचं असेल तर त्यांना नक्कीच शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, विसरू नका. तर भेटू लवकरच, तोपर्यंत बाय.